नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवून एकदा तरी पहा, खूप छान होते. आता येथे मेथी चांगली स्वच्छ धुवून आणि चांगली निथळून मगच कढईमध्ये टाकायची आहे. तर त्यात पाणी जर आले तर मेथीच्या भाजीला खूप पाणी सुटते, कारण आता पावसाळा आहे आणि कवळी भाजीला खूप पाणी सुटते. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली होती, ती त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे. तर तुमची भाजी किती आहे त्याच अंदाजाने भा मीठ टाकायचे आहे किंवा मिरची, कारण आत्ता भाजी खूप दिसते पण शिजून थोडी होते, तर त्या अंदाजानेच मिरची मीठ टाकायची आहे. आणि आता शेंगदाण्याचा कूट मी वेगळा करून घेतला होता, तर तोही मी त्याच्यात टाकून घेते थोडी भाजी कमी झाल्यावर, कारण अगोदर भाजी खूप जास्त होती, कूट सांडला असता. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचे आणि भाजी एकाच साईडने शिजवून द्यायची नाही आहे, कारण चांगलं वाटण मिक्स केलं की भाजीला चांगली चव येते. तर अशा प्रकारे खालची बाजू वर घ्यायची आहे आणि वरची बाजू सावकाश खाली घ्यायची आहे. तर भाजी लगेच कमी होते आणि दहा ते पंधरा मिनटं भाजी तयार होते लगेच. अगदी झटकेपट रेसिपी होते ही भाजीची. तर पाहू शकता भाजीला लगेच खूप पाणी सुटलेलं आहे, तरी मी चांगली निथळून घेतलेली होती, कवळी लुसलुशीत भाजी असल्यामुळे. आणि अशा प्रकारे भाजी करून एकदा तरी पहा, अगदी अजिबात कलर बदलत नाही आणि भाजीची टेस्ट खूप छान येते. आणि इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल आणि थोडा तरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कुठून पाहताय ते. तर पाहू शकता मी चांगलं मिक्स करून घेतलेले आहे आणि आज आणखी आपण पाच ते पाच ते सात मिनटं अगदी शिजवून देणार आहे. पाहू शकता शिजत आलेली ही भाजी. आणि आता इथपर्यंत आल्यावर थोडंसं पाणी राहिल्याच्या नंतर त्यात तेल टाकून घ्यायचं आहे आणि भाजीला थोडंसं तेल जास्तच वापरायचं आहे, म्हणजे भाजी खूप छान होते. तर आता कमी झालेलं आहे पाणी आणि पाहू शकता भाजी खूप जास्त दिसत होती आणि थोडीशी झाली आहे खूप. आता तेल टाकून घेतले. तेल टाकल्याच्या नंतर परत पाच अगदी पाच मिनटं शिजवून द्यायची आहे, म्हणजे सुकी पण होईल आणि तेल टाकल्याची चव पण खूप छान येते. तर पाहू शकता अगदी थोडासाही कलर बदललेला नाही, खूप छान झाली. आणि शेंगदाणे अगदी बारीक नाही करायचे, असाच जरा चरभरीत कूट ठेवायचा आहे. तर भाजी तयार आहे. आणि अशाच चमचमीत आणि झणझणीत व्हिडिओज रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता धन्यवाद.